संजय राऊतांच्या विरोधामध्ये तुम्ही आज आंदोलन करताय. संजय राऊत असं म्हणाले की मी त्या पदावरती बोललो नाही तर व्यक्तीवरती बोललो.
खाली हात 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 खाली.
कृष्णा बूम खाली घे.
एखाद्या महिलेविषयी अशा
कृष्णा बूम खाली घे.
जे संजय राऊतांनी दोन दिवसापूर्वी उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्यावर जे खालच्या भाषेवर जे वक्तव्य केलेले आहे ते फक्त नीलमताई गोऱ्हेंवर नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान त्या ठिकाणी संजय राऊतांनी केलेला आहे. रोज सकाळी उठून काहीतरी बोलायचं आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी घडवायचं, अशाच पद्धतीने दोन दिवसापूर्वी संजय राऊतांनी जे बेताल वक्तव्य केले त्याचा पुणे शहर शिवसेनाच्या वतीने त्या ठिकाणी सर्वात प्रथम जाहीर निषेध केलेला आहे.
काय माणूस राव तू.
मला आम्ही काही दिवस काही दिवस मी पुणेच्या शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे. मला सुद्धा अंडी पिल्ले या ठिकाणी माहिती आहे. माझ्यासारख्या सुद्धा कार्यकर्त्याला
ए बूम.
ए यार खाली धर ना तू.
काही शिवसेनेच्या नगरसेवकांना स्थायी समिती सदस्यासारखं पद असेल हे मिळवण्यासाठी सुद्धा काही ना काहीतरी द्यावं लागायचं. त्यामुळे हे अंडी पिल्ले सगळी आम्हाला माहिती आहे. काही गोष्टी आम्हाला बोलून दाखवू नका, परंतु जे काही बोललेलं आहे संजय राऊतांचं त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे. भविष्यात अशा गोष्टी जर संजय राऊतांनी आमच्या साऱ्या बहिणींवर केलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू. या ठिकाणी पुणे शहरात संजय राऊत जर फिरले तर आम्ही कदापि शिवसेना पक्ष या ठिकाणी तोंडाला काळं फासून त्याला फिरून देणार नाही आणि त्याचा जाहीर निषेध आम्ही पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी केलेला आहे.
नीलमताईंच्या वक्तव्याचा तुम्ही अ, पाठिंबा देताय त्यांना, म्हणजे
संजय संजय राऊतांना संजय राऊत
बघा, माझ्यासारख्या शिवसैनिकाला पुणे शहराचा शहर अध्यक्ष करायच्या वेळी बाळा कदम सारख्या त्यावेळेच्या संपर्क प्रमुखाने पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी त्यावेळेस संजय राऊतांक होती.
नीलमताई बोलल्या त्या बरोबर आहे.
माझ्यासारख्या शिवसैनिकाला गेले वीस वर्ष हडपसरसारख्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला कायम त्या ठिकाणी राखला होता आणि माझ्यासारख्या शिवसैनिकाला स्थायी समिती सदस्य पद असेल, शहर अध्यक्ष पदासाठी पंचवीस लाखासारखी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि पाच लाखाची एंट्री बी त्या ठिकाणी त्यावेळेस झालेली आहे. म्हणून मला अंडपिल्ल काढायला लावू नका. जे काय बेताल वक्तव्य संजय राऊतांनी नीलमताई गोरेवर केलेलं आहे ते नीलमताई गोरेचा अपमान नसून तर महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा अपमान आहे, त्यामुळे त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी कोण
कुणी कुणी पंचवीस लाखाची मागणी केली आणि तुम्ही कुणाला पाच लाख रुपये दिले?
त्यावेळेसचे संपर्क प्रमुख होते बाळा कदम, त्याचे काही चेले होते, त्यावेळेस त्यांनी पंचवीस लाखाची मागणी या ठिकाणी केली होती.
हा हा
पाच लाख रुपयाची बी एंट्री त्या ठिकाणी झालेली आहे.
बर.
म्हणून काही गोष्टी स्थायी समितीच्या आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मागितलं असेल तर काही
संजय राऊतांनी नाही.
पण काल तुम्ही ज्यावेळेस नगरसेवक होते, गटनेते असलेले तुमचेच अं, एक नेते होते अशोक हरनावळ, म्हटले की अं, आमच्याकडून पण ह्या प्रकरणात काय काय महानगरपालिकेत झालं तर नीलमताई अं, संपर्क
शिवसेने बघा, गट नेता असताना त्याला पुढे पक्षाकडून काय मागितलं असेल, माझ्यासारख्या शिवसैनिकाला शहर अध्यक्ष, स्थायी समिती सदस्य अशा अनेक शिवसैनिकांना मोठी मोठी पदं घ्यायची असेल ना काही ना काही द्यावं लागायचं, म्हणून या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे.
हा.
म्हणून आम्ही या ठिकाणी आज जे काय वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध संजय राऊत या ठिकाणी केलेला आहे.
संजय संजय राऊतांनी तुम्हाला वैयक्तिक किती मागितले होते संजय राऊतांनी?
मग संजय राऊतांनी कधी मागितले होते का पैसे?
बाळा कदम हा संपर्क प्रमुख कोणाचा होता ते
sanjay raut
हम्म.
तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
बर.
त्यामुळं ते पैसे कोणाका जाणार होतं, काय जाणार होतं हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी जे काय पैसे त्यावेळी त्याच्या चेल्याकडून मागितलं होतं, माझ्यासारखे नव्हते, अनेक शिवसैनिकाकडून वेगवेगळी पदं देण्यासाठी या गोष्टी घडत होत्या.
कोपरा मारू नका ना सच्या, कोपरा लागतोय तुझा पोटाला.
पण त्यावेळेस नीलमताई देखील पुण्याचे नेते होता, तेव्हा काही असं काही?
संपर्क प्रमुख त्यावेळेस बाळा कदम होते, त्यावेळेसचे पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी संजय राऊतांकडे होती आणि त्यांच्या चेल्याने पैसे मागितलं होतं.
झालं आंदोलन.
स्थायी समितीसारखे पद शहरातले अनेक जणांना मागितले, मला नाही तर अनेक जणांना मागितलेलं आहे. त्यामुळे त्याचा जाहीर निषेध, ते आमच्या माता बहिणींचा अपमान या ठिकाणी संजय राऊतांनी केलेला आहे, त्याचा आज या ठिकाणी जाहीर निषेध पुणे शहराच्या वतीने केलेला आहे.